मला कळालंच असेल की आज आपण काय बनवणार आहे. तर आज आपण छान असं मस्त नाश्त्यासाठी हिरव्या मुगाचे डोसे बनवणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य बघूया. मी एक वाटी मूग घेतलेले आहे, 2 मूठ तांदूळ घेतलेले आहे, 1 मूठ पांढरे चणे घेतलेले आहेत. आता हे छान असे स्वच्छ धुवून आपण रात्रभर भिजत ठेवून सकाळी वाटणार आहोत.
तुम्ही पाहू शकता हे आपले मूग, थोडंसं मी तांदूळ आणि थोडेसे छोले टाकले होते. तुम्ही काळे चणेसुद्धा टाकू शकता. यामध्ये तुम्हाला हवे असेल तर तुम्ही मटकीसुद्धा टाकू शकता. आता हे आपण छान असं मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. यामध्ये मी आता थोडीशी कोथिंबीर टाकत आहे. त्याचबरोबर टेस्टसाठी आपण हिरव्या मिरच्या मी 5 टाकत आहे. थोडंसं अद्रक, थोडासा लसूण आणि सुद्धा यामध्ये मी टाकणार आहे. तर आता हे आपण मिक्सरला वाटून घेऊया. आता तुम्ही पाहू शकता हे आपल्याला बॅटर असं छान आता असं स्मूथ वाटून घ्यायचं आहे. आता मी हे एका बाउलमध्ये काढून घेते आणि उरलेलं बाकीचं वाटून घेते अजून.
आता उरलेले बॅटरसुद्धा मी छान असं मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. आता यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून मी छान असं मिक्स करून घेणार आहेत. हे हिरवे मूग आणि छोले याचे डोसे आहेत आणि थोडंसं तांदूळ, त्याच्यामुळं लहान मुलांना कसं भाज्या खात नाहीत, तर अशा प्रकारचे आपण हे डोसे जर करून दिले तर मुलं आवडीने खातात. आता हे डोसे आपण करायला घेऊया.
तुम्ही पाहू शकता आपला तवा गरम झालेला आहे. आता हे बॅटर मी यामध्ये असं टाकून छान असं पसरून घेणार आहे. पण छान असं तेल टाकून हा डोसा छान असा शिजवून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता हा आपला डोसा असा छान झालेला आहे. तर याला आपण छान असं दोन्ही साईडने पलटून भाजून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता आपला हा या साईडने पण छान असा डोसा झालेला आहे. तर याला आपण छान असं प्लेटमध्ये काढून घेऊया. तुम्हाला मी अजून एक डोसा करून दाखवते.
त्याच्यावर छान असं आपण तेल टाकून हा सुद्धा डोसा आपण छान असा घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता हा एक साईडनं भाजलेला आहे, आता दुसऱ्या साईडने आपण छान असा याला छान असा भाजून घेऊया. तर दुसऱ्या साईडने सुद्धा हा आपला डोसा झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आता याला आपण छान असं काढून घेऊया प्लेटमध्ये. तर तुम्ही पाहू शकता हा आपले डोसे किती छान आणि मस्त छान झालेले आहेत. हे हेल्दीसुद्धा आहेत. तर हे डोसे आपण चटणीसोबत किंवा लहान मुलं असतील तर सॉससोबत हे डोसे खाऊ शकता. तर अशा छान छान रेसिपीजसाठी माझ्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.